तुम्हाला अजून एक सांगतो, मी पहिल्या दिवसापासून छोटे छोटे धक्के देत चाललो आहे. काल जरा थोडेसे जास्तीच बसले असतील कदाचित, परंतु शिवाजीराजे पन्हाळ्यावरनं निघाले त्या दिवशी तारीख होती बारा जुलै सोळाशे साठ आणि विशाळगडला पोचले. मध्ये काहीही झालं नाही. विशाळगडच्या पायथ्याशी लढाई झाली थोडीशी, काही नाही, ते घोडखिंड बिडखिंड वगैरे असला प्रकार काही नाही आहे, काहीही नाही आहे कुठेही. अस्सल कागद म्हणत नाही, शिवभारत म्हणत नाही. बांदलांचे सगळे लोक होते. बांदलांचा जो देशमुख होता रायाजी वयानं लहान होता आणि सगळा कारभार बाजीप्रभू बघत होता. आणि हे सर्व लोक, सहाशे लोक बांदलांचे हे पहिल्यांदा विशाळगडावर होते. आणि ज्या वेळेला सिद्धी जोहर वेढा घालायला येतो असं म्हणताना महाराजांनी पन्हाळ्याच्या बेहबुदी करता म्हणजे मजबूती करता हे सगळे लोक विशाळगडावरनं पन्हाळगडावर बोलवले. यांना पन्हाळा ते विशाळा रस्ता माहीत होता, विशाळगड ते पन्हाळगड रस्ता माहीत होता, यांना तिथला सगळा भूगोल पाठ होता बाजीप्रभू आणि सगळ्यांना. त्यामुळं सहाशे बांदलांचे लोक हे महाराजांना घेऊन एकवीस तासात चौसष्ट किलोमीटरचं अंतर करून विशाळगडला पोहोचले. अंतरं दिलेली आहेत, योजनात दिलेली आहेत, प्रहरात दिलेत. सात प्रहरात शिवाजीराजे पोचले म्हणून दिले. एक प्रहर म्हणजे तीन तास. एकवीस तासात महाराज पोचले तिथे.